मनोज जरांगे पाटील यांनी काल सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मी सध्या Nanded शहरातल्या चंदासिंग कॉर्नर भागामध्ये आहे. आपल्यासोबत काही सकल मराठा बांधव आहेत. काय सांगाल, आजपासून काल मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे रास्ता रोको या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल याबद्दल?
जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये आज मराठा समाज रस्त्यावर उतरून या नाकर्ते सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करतायत. परंतु या रास्ता रोको आंदोलनाची सुद्धा एक आदर्श आचारसंहिता या ठिकाणी ठरवण्यात आली आहे. ती आदर्श आचारसंहिता अशी आहे, परीक्षार्थी असणारे 10वी 12वीचे माझे विद्यार्थी असतील, अपंग असेल, वृद्ध असेल, आबाल वृद्धाला, बालांना आणि रुग्णांना जाण्यासाठी आमच्या बांधवांनी रस्ता स्वतः करून दिलेला आहे. ही असते आदर्श आचारसंहिता. म्हणून मराठ्यांना कधीही कोणीही असं तसं समजू नये, कारण मराठ्यांवर जिजाऊचे संस्कार आणि शिवबांचे विचार घेऊन चालणारे मराठे आहेत. म्हणून मराठा बांधवांचा अंत या सरकारने सुद्धा पाहू नये. सगळे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी 27 जानेवारी 2024 रोजी याच राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आमच्या हातात एक परिपत्रक देऊन आश्वासन दिलं होतं. अरे अनेक सरकार आले, तोंडाने आश्वासन देणारे बघितले, हे पहिलं सरकार पाहतोय आम्ही की त्यांनी लेखी देऊन सुद्धा ते सरकार ते आश्वासन पाळत नाहीये. मग या सरकारला म्हणायचं तरी काय? म्हणून आज आक्रोशाने मराठा समाज रस्त्यावर उतरतोय. अरे तुम्ही जे लिहून दिलं तेच आम्हाला मान्य पाहिजे, बाकी काय? आम्ही वेगळी मागणी करत नाहीये. आमच्या नोंदी सापडल्यात, आमच्या कुणबी नोंदी सापडल्यावर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये जाण्यासाठी सरसकट मार्ग खुला झालेला आहे. मग त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्हाला अडथळा कुठे येतोय? अरे ज्याच्या नोंदी आहेत, जो कायद्याने ओबीसी आहे, त्या ओबीसीमध्ये, त्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये जाण्यापासून रोखू कोण शकते? हा सवाल आमचा सरकारला आहे. म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला आश्वासित केलं, येणाऱ्या काळामध्ये सगळे सोयरे कायदा अंमलात आणू आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करू. परंतु अजूनही सगळे सोयरे कायदा त्यांनी अंमलात आणला नाही. जोपर्यंत सगळे सोयरे कायदा अंमलात येणार नाही तोपर्यंत मराठे रस्त्यावर येत राहतील आणि या सरकारचा निषेध करत राहतील.
बरं, सगळे सोयरे हा नेमकं फॉर्म्युला आहे तो कशा प्रकारे आहे याबद्दल सविस्तर सांगा.
सगळे सोयरे म्हणजे या मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, Nanded जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, फक्त या ठिकाणीच आरक्षण नाही आहे. मला एवढं शासनाला एवढंच म्हणायचं आहे, जे आमचे आधारस्तंभ आमचे दैवत जरांगे पाटील आहेत, यांनी जे कायदा पारित करावा, सगळे सोयरे लागू करावा, हीच आमची सर्व मराठा समाजातली भूमिका आहे. एवढं सांगतो, थांबतो.
अगदी आपण पाहिलं तर काल मनोज जरांगे पाटलांना जे आव्हान केलं रास्ता रोको आंदोलनाचं, या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, पुढची भूमिका काय असेल?
सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी आमच्यासाठी आज महत्त्वपूर्ण आहे, आमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. जर सगळे सोयऱ्याची कायद्याची अंमलबजावणी झाली तर ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना पण आरक्षण मिळेल, ज्यांच्या नाही सापडल्या त्यांनी त्या सगळे सोयऱ्याच्या कायद्याच्या आधारे त्या सगळे सोयऱ्यांना भेटेल. परंतु हा जर कायदा अंमलात नाही आणला तर मात्र येणाऱ्या काळामध्ये वेळोवेळी सरकारला जाब विचारण्यासाठी समाज रस्त्यावर येईल आणि सरकारने याच्यामध्ये सुद्धा आमचा जर काही काही गेम केला आणि आचारसंहिता लावली आणि लोकसभेचे इलेक्शन जर लावले तर या सरकारला लोकसभेच्या इलेक्शनसाठी आमच्या दारावर समाज आमचा येऊ देणार.
पुढची भूमिका काय असेल आंदोलनाची? आंदोलनाची भूमिका.
निवड आता आज जे रास्ता रोको झाल्याच्या नंतर उद्या जरांगे पाटलांनी बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमधून लक्षात येऊन जाईल. त्या बैठकीमध्ये जरांगे पाटील जे आदेश करतील ते सर्व समाज बांधवाला मान्य राहील, कारण आमचं नेतृत्व आज जरांगे पाटील करतायत. त्या पद्धतीनं त्या बैठकीमध्ये त्यांनी जे डिसिजन घेतील किंवा निर्णय घेतील तो निर्णय आमचा सर्व समाज बांधवाला मान्य आहे.
अगदी आपण पाहिलं तर आज वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सकल मराठा बांधवांची एकच भूमिका जी आहे ती अर्थात सगळे सोयरे हा जो कायदा आहे तो पारित करावा आणि सगळ्या बांधवांना हे OBCमध्ये समाविष्ट करून घ्यावं. आणि ही जी आंदोलनाची पुढची जी भूमिका आहे उद्या मनोज जरांगे पाटील हे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करतील. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.